नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण काल पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांशी बातचीत केली, ज्यामध्ये पिंपरी चिंचवड, भोसरी या विधानसभा मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे हे समजून घेतलं. आज आपण पर्टिक्युलर मावळ विधानसभा मतदारसंघाबाबत बोलणार आहोत आणि या ठिकाणची नेमकी लढती कशा असू शकतात, कोण कोणाला वरचढ ठरेल आणि जे रिंगणात असणारे उमेदवार आहेत त्यांचे ड्रॉबॅक्स काय आहेत, प्लस पॉईंट काय आहे, 25 वर्षांचा राजकारणाचा इतिहास नेमकी कसा आहे हे समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत सकाळचे ज्येष्ठ पत्रकार भाऊ म्हाळसकर सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
जसं विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली, वेगवेगळ्या नेत्यांशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो की ते त्यांची बाजू सांगतात. पत्रकार म्हणून तुम्ही दोन्ही गोष्टी बघत असतात. आजच्या डेटला सुनील शेळके, बापू भेगडे, बाळा भेगडे, रवी भेगडे या लढती आत्ता दिसत आहेत 2024ला, पण पूर्वाश्रमीचा यांच्यामधलं नेमकं हेवेदावे कसे होते? हे भेगडे भेगडे तिघे आत्ता निवडणुकीला एकत्रित आलेत, पण अगोदरपासून हे एकत्रित होते की फक्त आत्ता निवडणुकीपुरते एकत्रित आलेत? ओव्हरऑल नेमकं यांचा इतिहास काय?
आत्ता सध्या चर्चा 2024च्या विधानसभा निवडणुकीची चालू आहे, पण 2024च्या निवडणुकीचा विचार करताना 2019 पूर्वीची पार्श्वभूमी विचारात घ्यावी लागणार आहे. मुळात आत्ता महायुतीचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून सुनील शेळके यांचं नाव अग्रक्रमाने आघाडीवर आहेच आहे. पण 2019ला ज्यावेळेस सुनील शेळके यांची उमेदवारी निश्चित झाली त्यापूर्वी त्यांचे मूळचे घर भाजप होते. भाजपच्या राजकारणावरती सुनील शेळके हे आता त्यावेळेस मोठे झालेले आहेत आणि धोरणात्मक विचार करताना त्यांनी ऐनवेळेस राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवली. प्रचंड मताधिक्याने त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आणि राष्ट्रवादीचे प्रमुख दावेदार 2024च्या निवडणुकीमध्ये आता सुनील शेळके म्हणून पुढे आहेत. त्यावेळेस बाळा भेगडे भाजपचे उमेदवार आणि त्यांच्या विरोधात सुनील शेळके ही सरळ लढत झाल्यामुळे त्याचा थेट फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेसला झाला. आणि जर 2019 पूर्वीची आपण पार्श्वभूमी विचारात घेतली तर 5 टर्मची जी आमदारकी होती ती भाजपच्या घरात राहिलेली आहे. सुनील शेळके यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसला एक नवसंजीवनी मिळाली, त्यांच्या रूपाने आमदारकी मिळाली. आता 2019ची पार्श्वभूमी घेतली तर त्यावेळेस सुनील शेळके यांनी वैयक्तिक त्यांची प्रचार यंत्रणा राबवली, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा ॲडिशनल फायदा झालेला आहे. आणि ह्या सर्वांच्या त्यांची वैयक्तिक कामे असतील, त्यांची वैयक्तिक प्रचार यंत्रणा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा सपोर्ट असेल आणि त्याच्यामध्ये त्यांना ज्या भाजपच्या अंतर्गत जो राजकारणातला जो बाळा भेगडेंच्या विरोधातले जे काही मुद्दे असतील त्याचा त्यांना सुनील शेळके यांना फायदा झाला. त्यानंतर विचार करत असताना सुनील शेळकेंची प्रचार यंत्रणा त्यांनी एवढी स्ट्रॉंग केलेली आहे.
आत्ताचं जर ओव्हरऑल बघितलं की सुनील शेळकेंची प्रचार यंत्रणा जरी स्ट्रॉंग झाली असली तरी समोर असणारे जे उमेदवार आहेत, रवी भेगडे असो किंवा बापू भेगडे असो किंवा मग बाळा भेगडे असो, जर ह्या तिघांनी एक ताकद त्यांची जर केली तर सुनील शेळकेंना ही निवडणूक जड जाऊ शकणार नाही.
हा मुद्दा बरोबर आहे. 2019ची ज्यावेळेस सुनील शेळके यांनी निवडणूक लढवली त्यावेळेस बाळा भेगडेंच्या विरोधातील जे काही प्रचार यंत्रणा होती त्यामध्ये ही नावं पण प्रकर्षाने घेतली जात होती आणि आत्ता परिस्थिती बदललेली आहे. 2024चं ज्यावेळेस आपण विधानसभेची तयारी बघतो त्यावेळेस आत्ता जे काही सोशल मीडियावरती जे काही वॉर चालू आहे त्याच्यामध्ये हे प्रकर्षाने जाणवतं. आता सुनील शेळकेंची जी काही प्रचार यंत्रणा आहे ती इंडिपेंडेंटली चालू आहे आणि हे चालू असतानाही त्यांचे जे महायुतीतले जे काही घटक आहेत ते घटक आता स्वतंत्रपणे त्यांची यंत्रणा राबवून गावभेट दौरा सुरू केलेला आहे. आणि आपण ह्याला तळेगावचं राजकारण म्हणूयात. जर तुम्ही म्हणताय की हे भेगडे फॅक्टर म्हणू आपण त्याला, आता हे तिन्ही फॅक्टर एकत्र आले तर फरक पडू शकतो ना, हे शक्यता नाकारता येत नाही, पण तो कितपत त्याचा इम्पॅक्ट थेट मतदारांवर होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
बर, जसं म्हणजे सुनील शेळके भाजपातून राष्ट्रवादीत आले, आमदार झाले. आता एकतर बापू भेगडे सुद्धा राष्ट्रवादीकडे जाण्याची तयारी करतायत, रवी भेगडे तर अजून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढतायत. ते 2013 पासून रवी भेगडे इच्छुक आहेत विधानसभेसाठी. दरवेळी त्यांना वरिष्ठांचा आदेश आला का ते थांबवून घेतात. ओव्हरऑल आमचा अनालिसिस असं सांगतो किंवा ग्राउंड रिपोर्ट असं सांगतो की रवी भेगडे जरी भाजपशी एकनिष्ठ असले पण आता जर ते विधानसभा रवी भेगडेंचं अस्तित्व राजकारणातून संपतंय का?
नाही, एकदम असं आपण म्हणू शकत नाही अस्तित्व संपणार किंवा नाही. मुळात कसं आहे, भाजपला आतापर्यंत जो फायदा झालेला आहे तो मतविभागणीचाच झालेला आहे. आणि यामध्ये आपण आता आम्ही वैयक्तिक पातळीवरती जर विचार करायचा पाहिलं तर आम्ही हे राजकारण पाहिलेलं आहे, कोणी म्हणजे दरवेळेस कोण ना कोणतरी उमेदवार असणार आणि त्याच्या विरोधात कोण तरी नकारात्मक भूमिकेतनं मतं फिरवण्याचं राजकारण करणार. रवींद्र भेगडेंचं राजकारणातलं अस्तित्व तसं संपणार नाही, कारण कसं आहे, आतापर्यंत इतिहास पाहिला आहे की भाजपने 5 टर्मची आमदारकी उपभोगलेली आहे आणि त्याला भाजपला मुळात फायदा झालेला आहे की राष्ट्रवादीच्या मतविभागणीचा.
आता तुम्ही भाजपच्या बाजूने विचार करताय, तर मी या विपरीत मी राष्ट्रवादीच्या बाजूने विचार करून त्या मुद्द्यावर त्या तुम्हाला उत्तर देतो की भाजपला काही वेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मदत केलेली आहे किंवा त्यांच्या मतांचा भाजपला फायदा झालेला आहे. मग आपण जर गेल्या पंचवार्षिक ह्याच्यामधला जर विचार केला टर्ममधला, तर ज्या राजकारण्यांनी भाजपला सपोर्ट केला किंवा अंतर्गत कुरघोडीचं राजकारण केलं त्यांच्यावरती आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही किंवा ते राजकारणात कमी पडलेले नाही, माघारी पडलेले नाही. उद्या जर समजा रवी भेगडे भाजपमधनं तिकीट न घेता स्वतंत्र लढले किंवा अजून कुठल्या इतर पक्षाच्या तिकिटावरती त्यांनी निवडणूक लढवली, तर मला वैयक्तिक असं वाटत नाही की त्यांच्या इमेजला म्हणजे फार काही धक्का पोचेल किंवा राजकारणात त्यांना खुजेपणा येईल. मावळचा इतिहास आतापर्यंत आम्ही पाहत आलेलो आहे की इथलं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित आणि काही वैयक्तिक हेवेदाव्यांपुरतं मर्यादित असतं.
बर.
इलेक्शन संपल्यानंतर त्याचा माहोल तेवढ्यापुरता राहतो, त्यानंतर परिस्थिती जैसे ते होती.
बर.
आता रवी भेगडेंचं जर आपण आमदारकीच्या माध्यमातून जर विचार करू, रवी भेगडे जर आमदार केला उभे राहणार न राहणार हा नंतरचा विषय. जर राहणार अशी शक्यता आपण गृहीत धरली तर उद्या समजा फडणवीसांचा त्यांना आदेश आला की निवडणूक लढवायची नाही, तर मग रवी भेगडेंची भूमिका काय असणार हे पाहणं पण आपल्याला औत्सुक्याचं ठरेल.
पण फडणवीसांनी 2019 ला आदेश दिला, म्हणजे रवी भेगडे त्यावेळेसही इच्छुक होते ना 2019, आता थांबतील कसे ते, असा प्रश्न तयार होतोच ना रवी भेगडेंचा. आणि सोबतच ठीक आहे फडणवीसांचा आदेश आला, पण आता प्रत्येक व्यक्तीची एक राजकीय महत्वाकांक्षा राहिली. स्टेट लेवलचा मुद्दा आला म्हणून सांगते की देवेंद्र फडणवीसांना सत्तेत यायचं होतं, पक्ष फोडले, एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं, ते न कमी पडले म्हणून अजित पवारांचा प्रयोग केला, अजित पवारांना सोबत घेतले, म्हणजे आता कार्यकर्ते
नाही, मुळात असं आहे की आता मुळात मावळची जागा ही महायुती म्हणून लढणार की स्वतंत्र म्हणून लढणार हा मुद्दा आहे.
बर.
जर मावळची जागा महायुती एकत्रित लढणार असेल तर मग यांनी स्वतंत्रपणे फिरण्याचं कारण काय?
बरोबर.
मग याच्यामध्ये आता एकतर आपण थेट बोलू शकत नाही काही गोष्टी, पण जर आपण महायुती म्हणून विचार करतो तर त्यावेळेस उमेदवारीचा निर्णय तकलादू ठरतो.
हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म. बर.
जर आपण म्हणू की ठीक आहे आमच्यावरती अन्याय झालेला आहे किंवा आम्हाला उमेदवारी मिळालेली नाही,
हम्म.
पण ज्यावेळेस पक्ष म्हणून एक विचार येतो डोक्यामध्ये आणि ज्यावेळेस आपण निष्ठावंत ज्यावेळेस स्वतःला म्हणवतो तर त्यावेळेस हे निर्णय
हम्म.
तकलादू ठरतात.
बर, सुनील शेळकेंना या निवडणुकीत कोणते मुद्दे जड जाऊ शकतात?
आत्ताच्या घडीला महाविकास आघाडी आणि महायुती जर ही निवडणूक अशी आपण सरळ गृहीत धरली तर महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील शेळके यांचं पारडं निश्चित जड आहे, ते नाकारता येणार नाही. परंतु काही मुद्दे आहेत की जे सुनील शेळके यांना डोकेदुखी ठरू शकतात. त्याच्यामध्ये काय आहे की 2019 निवडणुकीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी सुनील शेळके यांचं काम केलं ते कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा जे काही पुढारी, सोपल पुढारी आपण त्यांना म्हणू शकतो. 2019ला ज्या नेत्यांनी सुनील शेळके यांचं काम केलं, त्यांची आमदारकी मिळवण्यामध्ये त्यांना यश आलं, ते जे काही नेते आहेत आता ते नेते काहीसे थोडेसे बाजूला पडले. त्याच्यामागचे कारण वेगवेगळे असतात. यामध्ये असं आहे की आता ते नेते कुठेतरी बाजूला पडलेले आहेत आणि सुनील शेळके यांची जी स्वतःची जी काही प्रचार यंत्रणा चालू आहे याच्यामध्ये थोडीफार कुठेतरी पक्ष संघटनेत म्हणा, सहकारी पक्षांमध्ये म्हणा, ही नाराजी आहे, सुप्त नाराजी आहे, ही नाकारून चालणार नाही त्यांना सुद्धा. सध्या ते निश्चिंत आहेत, कारण आज जे काही महाराष्ट्रातील जे काही मोजके आमदार आहेत ज्यांच्या सीट शुअर आहेत त्यापैकी सुनील शेळके हे एक नाव आहे. पक्षांतर्गत नाराजी, सहकारी पक्षांची जी काही नाराजी आहे त्याचा थोडा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शरद पवारांचा सुनील शेळकेंना किती फटका बसेल?
शरद पवार साहेबांचा फटका त्यांनी अजून तशी थेट भूमिका जाहीर केलेली माझ्या वाचण्यात आली.
शरद पवारांचं जे जाहीर भाषणातलं स्टेटमेंट होतं, सुनील तुला आमदार मी केलं, याच्यात अख्ख्या मावळचं राजकारण आलं असं आम्ही समजतो एक थर्ड पर्सन.
बरोबर बरोबर.
आज म्हणजे हे वाक्य बोलून जरी बरेचसे महिने उलटले असले तरी निवडणुकीच्या तोंडावर ते वाक्य बाहेर येणार पुन्हा एकदा.
बरोबर.
आता ही गोष्ट वेगळी की महाविकास आघाडी किंवा पवारांकडे ठोस उमेदवार नाहीये, ते उमेदवार आयात करतील, पण त्यांनी जो हा सुनील शेळकेंच्या अपोजिट म्हणजे जे वाक्य वापरलंय त्याचा इम्पॅक्ट मावळात किती होईल?
100%. कसं आहे, जरी आज मावळामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे म्हणजे उमेदवार निश्चित नसला किंवा त्यांच्याकडे उमेदवार नसला, परंतु जे काही मावळातील राजकारण चालतं त्याच्यामध्ये सगळे पक्ष आले, त्या पक्षाला प्रत्येक एक किनार आहे. आणि मावळाच्या राजकारणातून शरद पवारांचं नाव हे वगळून चालणार नाही. याचा डायरेक्ट इनडायरेक्टली मावळच्या राजकारणावर परिणाम होत असतो. आज अजितदादा स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत, एक महायुतीचा घटक म्हणून लढवत आहेत आणि त्याच्या विरोधामध्ये शरद पवार साहेब आहेत. आणि आतापर्यंत आपण शरद पवार साहेबांचं राजकारण बघत आलेलो आहे की ते कोणाला अजूनपर्यंत समजलेलं नाही, कोणी ठाम सांगू शकत नाही की पवार साहेब नक्की काय करतील, त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय निघेल. पण निश्चितच शरद पवार साहेबांनी जर मनात आणलं तर निश्चित थोडंसं म्हणजे परिवर्तन होणार नाही, परंतु धक्का देऊ शकतात ते.
धक्का देऊ शकतात.
आणि त्यांचं धक्कातंत्र अजूनपर्यंत कोणालाही समजत नाही, आमच्यासारख्यालाही अजून समजलेलं नाही.
सोबत पुढचा प्रश्न येतो बापू भेगडेंबाबत. म्हणजे आतापर्यंतचं जे माझं ओव्हरऑल अनालिसिस किंवा जी ग्राउंड रियालिटी आहे, आम्ही सिरीज रन केली होती आमदार कामाचा आहे का किंवा वेगवेगळ्या त्यातून लोकांशी बोलतोय, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी, ओव्हरऑल बापू भेगडेंबाबत हाती लागलेली माहिती हीच आहे. निवडणुकीच्या तोंडावर अपडेट होतात, एकदा निवडणूक होऊन गेली की पुन्हा बापू भेगडे दिसून येत नाहीत. पण आत्ताच्या घडीला बापू भेगडेंनी पुन्हा एकदा विधानसभेसाठी इंटरेस्ट घेतला. ते आत्ता तर अजित पवार गटात आहे. आता तुतारीकडे जाण्याचा विचार करतील का, शरद पवार त्यांना घेतील का आणि तिकीट देतील का, हा का का आणि जर तरचा विषय. पण बापू भेगडे यांचे प्लस पॉईंट कोणते, ड्रॉबॅक्स कसे, आणि जर ही फाईट जर या अँगलनी जर जुळायची झाली सुनील शेळके विरुद्ध बापू भेगडे, तर ती कशी आणि कोणत्या पक्षाकडून जुळेल?
हे बघा, आता तुम्ही म्हणाल तसं बरोबर आहे. बापू भेगडे आज महायुतीचा घटक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बापू भेगडेंचं एक वलय आहे, ते नाकारून चालणार नाही. तरुणांमध्ये पण बापू भेगडेंची आज क्रेज चांगली आहे. परंतु जर महायुती म्हणून विचार केला तर बापू भेगडे आता जरी स्वतंत्रपणे फिरतायत तरी पण ते निवडणूक लढवण्याच्या निर्णयापर्यंत कितपत येतील ही शंका मला पण आहे. जर त्यांनी निवडणूक लढवायचा निर्णय घेतला तर त्यांच्याकडे दोनच पर्याय आहेत. एक तर स्वतंत्रपणे निवडणूक लढवायची किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं तुतारीच्या चिन्हावरती निवडणूक लढवायची. सध्या मावळमध्ये राजकारणची जी चर्चा आहे त्याच्यामध्ये बापू भेगडेंचं नाव निश्चित वरती आहे. कारण जर आपण सुनील शेळके विरोधात बापू भेगडे जर ही अशी लढत विचारात घेतली तर त्याच्यामध्ये बापू भेगडेंचं तुम्ही म्हणल्याप्रमाणे निश्चितच तो एक ड्रॉबॅक मोठा आहे की त्यांनी 2019 2009, सॉरी, 2009ची इलेक्शन लढवली, त्यानंतर अजून एक इलेक्शन लढवली, तर इलेक्शनच्या नंतर बापू भेगडे गायब होतात आणि इलेक्शन आली की पुन्हा सक्रिय होतात. हा तुमचा मुद्दा काही अंशी बरोबर आहे. हा त्यांचा एक मोठा ड्रॉबॅक राहू शकतो. दुसरा विषय असा आहे की जी लोकांमध्ये मिसळायची जी आत्ता त्यांनी स्ट्रॅटेजी सुरू केलेली आहे, ही काही अंशी त्यांच्या दृष्टीने आता फायद्याची ठरत असली तरी शेवटी ते कितपत लढत देऊ शकतील हे बघणं पण औत्सुक्याचंच ठरेल.
पण बापू भेगडे यामध्ये बापू भेगडे तयारी जरी करत असले, ते आत्ता आहेत अजित पवार गटात, सुनील शेळके अजित पवार गटात, महायुतीकडून किंवा अजित पवार दोघांना उमेदवारी कशीच देऊ शकत नाही. जर सुनील शेळकेंच्या नावावर जरी अजित पवारांनी मोहर लावली, बापू भेगडेंनी जरी शरद पवार गटात जाण्याचा विचार केला, तर बापू भेगडेंना अजित पवारांना दुखवणं परवडण्यासारखं आहे का? अंतर्गत राजकारण काय ते?
निश्चित नाही.
कारण कसं आहे, हे राजकारण म्हटलं की त्यांचं ते कुरघोड्यांचं राजकारण म्हणू शकतो. परंतु आजच्या घडीला पण तसा विचार केला तर अजितदादांना दुखवणं बापू भेगडेंना तसं परवडणारं नाही. त्यामागची कारणं वेगवेगळे आहेत. मावळाचं राजकारण हे अर्थकारणाभोवती फिरतं.
बर बर
हा, जर आपण राजकारण पाहिलं आणि त्यातले मुद्दे पाहिले तर हे सगळे विकास कामं तर आहेतच, नाही असं नाही, ते मान्य करायला लागेल.
शेवट प्रश्न घेते की सुनील शेळकेंविरोधात ऐन मोमेंटला तिकिटाच्या वेळी महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार असू शकेल?
जर
म्हणजे शक्यता अशा 2-3 पायऱ्या देऊ शकतात तुम्ही, काय अडचण?
आजच्या घडीला जर 2024 आपण विधानसभेची निवडणूक ज्यावेळेस पाहतो तर त्यावेळेस महाविकास आघाडीकडे सध्या आता उमेदवाराची चाचपणी सुरू आहे किंवा किंबहुना त्यांच्याकडे उमेदवार सध्याच्या घडीला नाहीये. त्यांच्या तुलनेमध्ये महायुतीचा कॅन्डिडेट स्ट्रॉंग आहे आणि जवळपास म्हणजे निश्चित झालेला आहे की सुनील शेळके हे महायुतीचे उमेदवार 100% असू शकतात. आता ज्यावेळेस त्यांच्या विरोधात कोण हा ज्यावेळेस प्रश्न येतो तर त्यावेळेस महाविकास आघाडीकडनं कोण हा निश्चित प्रश्न उभा राहतो. आजच्या घडीला बापू भेगडे सुद्धा चांगली तयारी करतायत, स्वतंत्रपणे फिरतायत. महायुतीचा घटक असलेल्या भाजपमधून रवींद्र आप्पा भेगडे हे सुद्धा यांच्या गावभेट दौरा चालू आहे. हे दोन कॅन्डिडेट वगळता माझ्याच डोळ्यासमोर तरी अजून तिसरा पर्याय तर दिसत नाही. ऐन वेळेस तुम्ही म्हणालात धक्कातंत्र काही असू शकतं.
बाळा भेगडे माघार घेतील का?
बाळा भेगडेंचं नाव आहे चर्चेमध्ये, पण त्यांची उमेदवारी लढवायची किती मानसिकता आहे किंवा ते निवडणूक लढवतील की नाही याविषयी मी तरी साशंक आहे.
बर, ठीक आहे. तर विधानसभेची तोंडी परीक्षा या आपल्या विशेष शोमध्ये आज आपण सकाळचे ज्येष्ठ पत्रकार भाऊ म्हाळसकर सर यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. ओव्हरऑल गणित मावळचं कसं असू शकतं हे पत्रकारांच्या नजरेतून समजून घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा स्ट्रॅटर्जी ज्या आहेत त्या समजत असतात. आज आपण तेच समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण अशाच वेगवेगळ्या पत्रकारांसोबत, ज्येष्ठ पत्रकारांसोबत बातचीत करत राहणार आहोत. या भागामध्ये मात्र इथेच थांबूयात. जय महाराष्ट्र. धन्यवाद सर.